फक्त काही सेकंदांचा फरक पडला असता आणि एक अख्खं कुटुंब संपलं असतं. पिलीभीतमध्ये घडलेला हा थरार CCTVमध्ये कैद झाला आहे. उत्तर प्रदेशातील Pilibhit जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवेवर एक ट्रक गवताने ओव्हरलोड झाला होता. रविवारच्या दिवशी अचानक त्याचा ॲक्सल तुटला आणि भरधाव ट्रक रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कारवर कोसळला. कारमध्ये 2 लहान मुले आणि 2 प्रौढ माणसे बसली होती. फक्त काही क्षण आधी त्यांनी कारमधून बाहेर पडायचं ठरवलं आणि काही सेकंदातच कार संपूर्ण चिरडली गेली. CCTV footage पाहून लोक थरारून गेले आहेत. कल्पना करा, जर हे कुटुंब आत बसलेलं असतं तर किती मोठी दुर्घटना झाली असती. सुदैवाने कोणाचाही जीव नाही गेला, मात्र या घटनेने एक मोठा प्रश्न निर्माण केला आहे. रस्त्यावर इतक्या धोकादायक ओव्हरलोडेड ट्रक्स धावू कसे दिले जातात? यांची चेकिंग कुठेही होत नाही का? अशा अपघातांनी प्रवाशांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. तुमच्या मते जबाबदारी कोणाची, ट्रक ड्रायव्हर की प्रशासनाची? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.